नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मानाचा पाचवा गणपती श्री गणेश तरुण मंडळातर्फे चित्र रंगवणे स्पर्धा उत्साहात पार पडली. तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग, विजेत्यांना पू. ना. गाडगीळ अँड सन्सतर्फे बक्षिसे. सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त मानाचा पाचवा गणपती श्री गणेश तरुण मंडळ, गणपती चौक, तळेगाव दाभाडे यांच्या वतीने शालेय स्तरावरील चित्र रंगवणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत तीनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत पहिली ते चौथी व पाचवी ते सातवी असे दोन गट करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव मिळावा आणि प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने ही स्पर्धा घेण्यात आली. विजेत्यांना पू ना गाडगीळ अँड सन्स यांच्या वतीने आकर्षक बक्षिसे व पारितोषिक देण्यात आले. ते निकाल पुढीलप्रमाणे: पहिली ते चौथी गट, प्रथम क्रमांक वैष्णवी विष्णू गुंजाळ, द्वितीय क्रमांक अनिश रिसबुड, तृतीय क्रमांक भार्गवी तानाजी देसाई, उत्तेजनार्थ बक्षीस अन्विका जगताप व श्रेणिका कांबळे. पाचवी ते सातवी गट, प्रथम क्रमांक सृष्टी गुळवे, द्वितीय क्रमांक मैथिली पामडे, तृतीय क्रमांक समृद्धी गव्हाळे, उत्तेजनार्थ बक्षीस रुद्र लंबाने व अनिता तुपे. मंडळाच्या वतीने सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे व विजेत्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रतीक मेहता यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शैलेश धर्माधिकारी, शुभम फाकटकर, शुभम सस्ते, मधुसूदन राऊत, अवधूत टोंगळे, मुक्ता भावसार, वैष्णवी आंबेकर, प्रकृती कोरवळे, शर्वरी गंभीरे, स्वप्ना गंभीरे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. माजी अध्यक्ष श्री अनिल फाकटकर, स्वप्नील गुप्ते व अनिल कुंटे यांनी मार्गदर्शन केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.